सर्वांना नमस्कार. मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड. सर्वांना माहिती आहे, मागील दोन दिवसापासून बीड जिल्हा आणि जवळच्या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. त्याच्या परिणामी जायकवाडी डॅमतून खूप मोठ्या प्रमाणात पाणी सोडले गेलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये मांजरा नदी काठेवर असू दे, गोदावरीच्या नदी काठेवर असू दे आणि सिंदफणाच्या काठेवर असलेले ग्रामपंचायतीमध्ये पंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात पूरसारखेच परिस्थिती निर्माण झालेल्या आहेत. अशी परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद यंत्रणामार्फत पिण्याची पाणीच्या संदर्भात सोर्स क्वालिटी सोर्स एन्श्युअर करण्यासाठी आपण सूचना दिले गेलेल्या आहेत. या अनुषंगाने सर्व गावकऱ्यांना, बीड जिल्ह्याच्या सर्व ग्रामपंचायतीच्या आपल्या निवासी लोकांना मी विनंती करत आहे, पाणी जेव्हा वापरताना उघडलेले पाणी वापरावे आणि पाणी वापरताना तुम्ही जो पिण्याची पाणी वापरताना क्लॉरिनेटेड पाणी वापरावे असं मी विनंती करतो. आपल्या यंत्रणामार्फत जलसुरक्षक आणि ग्रामसेवक मार्फत आपण याच्या सूचना दिले गेलेल्या आहेत. ग्रामपंचायतीच्या निधीतून क्लॉरिनेशनच्या सर्व उपलब्ध करून द्यायलासाठी सूचना ऑलरेडी दिले गेलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त पूरच्या नंतर आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या गाव पातळीवर बरेच आजारी पडण्याचे चान्सेस असू शकतो. अशी केसमध्ये उलटी असू दे, पोटदुखी असू दे, बाकी अतिसार असू दे, अशी रुग्ण अशा आजाराच्या संदर्भात मेडिसिन उपलब्ध करून द्यायलासाठी एम ओस आणि टी एच ओला आपण ऑलरेडी सूचना दिले गेलेल्या आहेत. आणि सर्व गावकऱ्यांना, बीड जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना मी विनंती करतो, पूरसारखी परिस्थितीमध्ये तुम्ही ग्रामसेवक, तलाठी आणि बाकी यंत्रणाकडून मिळणारे सर्व इन्फॉर्मेशनच्या खटोखट पालन करावे, जेणेकरून आपल्याला ह्या परिस्थितीतून आपल्याला सॉल्व्ह करू शकतात. बाकी सर्वांना सर्वांना मी सांगायला इच्छितो, आपल्या जो डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन आहेत हे पूर परिस्थिती डील करायलासाठी सज्जम आहोत. आपले आरोग्य सिस्टम असू दे, आपल्या ग्रामपंचायतीच्या सिस्टम असू दे, सर्वांनी सज्ज आहोत. इतकं सांगून सर्व लोकांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.